नमस्कार मंडळी, Mi_Nashikkar या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. कोजागिरी म्हटलं की आपल्याला पटकन आठवतं ते म्हणजे मसाला दूध. आज आपण बघणार आहोत कुठलाही रेडिमेट मसाला न वापरता अगदी घरच्या साहित्यात मसाला दूध कसे बनवायचे, तेही जास्त वेळ न आटवता. रेसिपीला सुरुवात करायच्या अगोदर तुम्हा सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 लिटर म्हशीचे दूध घेतले आहे. तुम्ही गाईचे पण दूध घेऊ शकता, पण गाईचे दूध पातळ असल्यामुळे त्याला आटवण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागतो, म्हणून शक्यतो म्हशीचे दूध घ्या. दूध बनवण्यासाठी जाड तळाची कढई किंवा पातेलं घेऊन गॅसवरती ठेवू. सर्वात अगोदर अगदी थोडे पाणी कढईमध्ये घालून घेऊ. पाणी घातल्यामुळे दूध तळाशी लागत नाही. कढईत दूध घालून घेऊ. सुरुवातीला गॅस मोठा करून एक उकळी काढून घेऊ. दुधाला उकळी आली की गॅस कमी करायचा आणि 4 ते 5 मिनिटांसाठी दूध आटून घेऊ. दूध आटते तोपर्यंत आपण दूध लवकर दाटसर व्हावे याची तयारी करून घेऊ. इथे मी पाण्यात 10 ते 15 काजू आणि 5 ते 7 बदाम 2 तासासाठी भिजवून घेतले. भिजवलेले काजू बदाम मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरला वाटण करून घेऊ. वाटण करत असताना त्यात थोडे दूध घालून छान अशी बारीक पेस्ट तयार करून घेतली. तुम्ही दुधाऐवजी पाणीही वापरू शकता. काजू व बदामाची पेस्ट दुधात घालून छान असे मिक्स करून घेऊ. काजूची पेस्ट घातल्यामुळे दूध लवकर घट्ट होण्यास मदत होते, म्हणून आपल्याला दूध आटवत बसवायची गरज नाही. अगदी 3 ते 4 मिनिटांसाठी काजू आणि बदामाची पेस्ट शिजवून घेऊ. दुधाला सतत मिक्स करत राहावे. तुम्ही जर तसेच सोडले तर काजू असल्यामुळे दूध लवकर करपते. थोडीशी केसर दुधात भिजत घातली होती, ती दुधात टाकून घेऊ. केसर हे माझ्याकडे अवेलेबल होते म्हणून मी घातले, तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. तुम्ही कलरसाठी जो खाण्याचा पिवळा कलर येतो तो वापरू शकता किंवा कलर नसेल वापरायचा तर तुम्ही थोडीशी हळद देखील घालू शकता. 1-2 मिनिटांसाठी छान असे मिक्स करून घेऊ. मध्ये मध्ये जी काठाला साय जमा होते ती काढून मिक्स करत राहायची. दुधाचा थोडा कलर बदलला की त्यात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालू शकता. मी इथे 10 ते 15 काजू, 10 ते 15 बदाम, 10 ते 12 पिस्ता घेऊन जाड अशी भरड करून घातली.
सर्वात शेवटी साखर घालून दुधाला उकळी आणून घेऊ. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साखरेऐवजी तुम्ही खडी साखरही वापरू शकता. 4 ते 5 इलायची घेऊन साल काढून घेतली. एक छोटासा तुकडा जायफळचा घेऊन छान असे बारीक करून घेऊ. तुम्हाला जर जायफळ आवडत नसेल तर नाही घातले तरी चालेल. साधारण 1 चम्मच एवढी इलायची पावडर दुधात घालून घेतली. लगेचच 1 चिमूटभर काळी मिरीची पूड घालून घेऊ. छान असे मिक्स करून घेऊ. मिक्स झाल्यावर 1 ते 2 मिनिटांनंतर गॅस बंद करू. तयार झाले आपले मसाला दूध. या कोजागिरीला नक्की बनवून बघा व कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.